नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मोहिते पाटलांनी भाजपमधून बंडखोरी करत तुतारी हाती घेतल्यानंतर त्यांना ही निवडणूक सोपी असल्याचं म्हटलं जात होतं, पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती पाहता चित्र वेगळं असल्याचं दिसतंय. माढ्यातील सध्याची परिस्थिती काय आहे हे आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर भारतीय जनता पार्टीने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी घोषित केली तेव्हा मोहिते पाटलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावाला विरोध करत तुतारी हाती घेतली आहे. त्यानंतर मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक उत्तमराव जानकर यांनी देखील मोहिते पाटलांना पाठिंबा देत भाजपला धक्का दिला आहे. यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बेरजेचं गणित करायला सुरुवात केली. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या नियोजनामुळे आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडणूक सोपी असल्याचं चित्र दिसते. पंढरपूर तालुक्यातून समाधान आवताडे, प्रशांत परिचारक, कल्याणराव काळे, अभिजित पाटील आणि मनसेचे दिलीप धोत्रे यांच्याकडे फडणवीस यांनी मोठी जबाबदारी दिली आहे. या भागातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठं लीड देऊ असं आश्वासन देखील प्रशांत परिचारक यांनी थेट प्रचार सभेत दिलं आहे. समाधान आवताडे, अभिजित पाटील, कल्याणराव काळे, दिलीप धोत्रे हे देखील निंबाळकर यांना लीड कसं मिळेल यासाठी प्रयत्न करत आहेत. अभिजित पाटील यांनी तर खास जोर लावल्याचं कळतंय. दुसरीकडे महाविकास आघाडीकडे एकही मोठा नेता नसल्याचं या भागात चित्र आहे. माढ्यात आमदार बबनदादा शिंदे, मंत्री तानाजी सावंत, शिवाजी सावंत हे त्रिकूट आहे. यात आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भिस्त आहे. तानाजी सावंत यांना मानणारा वर्ग देखील या तालुक्यात आहे. आमदार बबनदादा शिंदे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराचा धडाका लावला आहे. त्यामुळे इथून देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लीड मिळू शकतं असं म्हटलं जाते. सावंत बंधू आमदार बबनदादा शिंदे यांच्या सोबतीला आहेत, तर दुसरीकडे शिवसेनेमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षात आलेले संजय कोकाटे मोहिते पाटलांचा प्रचार करत आहेत. सावंत बंधू आणि शिंदे बंधू यांच्यासमोर संजय कोकाटे यांची किती ताकद आहे हे निकालानंतर समजणार आहे. सांगोल्यात शहाजीबापू पाटील, दीपक आबा साळुंके पाटील हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. यात शहाजीबापू पाटील यांनी तर मोहिते पाटलांवर अनेकदा भाषणातून बोचरी टीका केली आहे. मागील परिस्थिती पाहता इथून शहाजीबापू पाटील सांगोल्यातून लीड देतील अशी चिन्ह आहेत. तसंच या भागात दीपक आबा साळुंके पाटील यांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे, त्यामुळे भाजपला बळ मिळालं आहे. तर दुसरीकडे शेकापचे अनिकेत देशमुख व बाबासाहेब देशमुख हे मोहिते पाटील यांच्यासोबत आहेत. सांगोल्यात कोयनेतून 2 TMC पाणी आलं आहे, याचा फायदा भाजपला होईल असं देखील बोललं जाते. करमाळा तालुका संजय मामा शिंदे यांचा बालेकिल्ला राहिला आहे.
तर यावेळी संजय मामा शिंदे यांच्या सोबतीला रश्मी बागल यांची साथ आहे. मागील वेळी संजय मामा शिंदे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे विरोधी म्हणून रिंगणात उभारले होते. यावेळी हे दोघजण एकत्र येऊन मोहिते पाटलांशी दोन हात करणार आहेत. करमाळ्यात संजय मामा शिंदे यांची मोठी ताकद आहे, त्यामुळे या तालुक्यातून देखील भाजपला मोठं लीड मिळू शकतं. तसंच रश्मी बागल यांचा देखील मोठा गट आहे. ही मतं भाजपसाठी महत्वाची ठरणार आहेत. तर माजी आमदार नारायण पाटील हे मोहिते पाटील यांच्यासोबत आहेत. ते याआधी शिवसेनेत होते. धनगर समाजाची मतं त्यांच्यासोबत असतील असं म्हटलं जाते. मोहिते पाटलांनी मोठा डाव माळशिरस तालुक्यावर लावला आहे. मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक उत्तमराव जानकर यावेळी मोहिते पाटलांसोबत आहेत. या तालुक्यातून 1 ते 1.5 लाखांचे लीड मिळणार असल्याचं मोहिते पाटील आणि जानकर यांनी सांगितलं आहे. पण राम सातपुते हे माळशिरस तालुक्याचे आमदार आहेत. आमदार झाल्यानंतर राम सातपुते यांनी या भागात संघटन बांधणी चांगली केली आहे. त्याचा फायदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना होणार आहे. आमदार राम सातपुते यांच्यासोबत आता मोहिते पाटील घराण्यातील डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांची साथ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अखेरच्या क्षणी मिळाली आहे. यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे. फलटणमध्ये रामराजे निंबाळकर यांचे बंधू रघुनाथराजे निंबाळकर हे मोहिते पाटील यांच्यासोबत आहेत. तर फलटण हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं होम ग्राउंड आहे. 2019ला रामराजे निंबाळकर हे उघडपणे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात प्रचार करत होते. तरी देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटणमधून लीड मिळालं होतं. तर माणमधून आमदार जयकुमार गोरे हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी होम टू होम प्रचार करताना दिसत आहेत. तर शिखर गोरे हे मोहिते पाटील यांच्यासोबत आहेत. महायुतीमध्ये सर्व तालुक्यात मातब्बर फौज असल्याने मोहिते पाटलांची डोकेदुखी वाढली आहे. 7 मे रोजी मतदान होणार आहे, तर 4 जून रोजी कुणाची किती ताकद आहे हे देखील स्पष्ट होणार आहे.